बघा, एक व्यक्ती एकंदर यात्रेचा प्रवासाचा सात छेद पंधरा भाग प्रवास रेल्वेने करतो व एकूण प्रवासातील नऊ छेद वीस भाग प्रवास बसने पूर्ण करतो. जर उरलेला दहा किलोमीटरचा प्रवास त्याने सायकलने केला असेल तर त्याच्या एकूण प्रवासाचे अंतर किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा मित्रांनो? या व्यक्तीनं एकूण प्रवासाच्या सात छेद पंधरा भाग प्रवास रेल्वेनं, तर एकूण प्रवासाच्या नऊ छेद वीस भाग, लक्ष द्या, नऊ छेद वीस भाग प्रवास बसनं केला. मनाशी प्रश्न असा करा की रेल्वेनं आणि बसनं केलेला एकूण प्रवास किती? त्यासाठी मिळाल्या ह्या दोन अपूर्णांकाची बेरीज करा, जसं की सात छेद पंधरा अधिक नऊ छेद वीस. अपूर्णांकाची बेरीज छेद विषम असताना करायची कशी? या छेदाने या अंशाला गुणा, गुणाकार एकशे चाळीस, या छेदाने या अंशाला गुणा पंधरा नम पस्तीस अंशे आणि छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार पंधरा दोन्ही तीस आणि त्यावर हे शून्य. अंशातील बेरीज एकशे चाळीस, दोनशे चाळीस, दोनशे पंच्याहत्तर, छेदस्थानी हे तीनशे. याचा अर्थ त्याच्या त्याच्या प्रवासाचे एकूण टप्पे म्हणा, भाग म्हणा तीनशे आहेत. या तीनशे टप्प्यापैकी तीनशे टप्प्यांपैकी त्याने दोनशे पंच्याहत्तर अंशामधले हे दोनशे पंच्याहत्तर म्हणजे काय लेकरांनो लक्ष द्या, रेल्वे आणि बस, रेल्वे आणि बसने केलेला प्रवास तीनशे टप्प्यापैकी त्याने दोनशे पंच्याहत्तर टप्पे प्रवास रेल्वे आणि बसने केला.
प्रश्नामध्ये त्याच्या एकूण प्रवासाचे अंतर किती असा प्रश्न. प्रवासाचे एकूण टप्पे तीनशे पैकी दोनशे पंच्याहत्तर टप्पे प्रवास हा त्यानं रेल्वे आणि बसनं केला. ही वजाबाकी पंचवीस टप्पे काय हो तर उरतात. मग हे उरलेले पंचवीस टप्पे म्हणजेच हा उरलेला प्रवास जो की दहा किलोमीटरचा आहे. मग याची मांडणी कशी, लक्ष द्या. प्रवासाचे टप्पे इथं लिहा शब्द प्रवासाचे टप्पे आणि इथं शब्द लिहा लेकरांनो किलोमीटर. उरलेले प्रवासाचे हे पंचवीस टप्पे म्हणजेच हा उरलेला दहा किलोमीटरचा प्रवास जो की त्यानं सायकलनं केला. उरलेले प्रवासाचे पंचवीस टप्पे म्हणजे हे दहा किलोमीटर. प्रश्न मनाशी असा करा की प्रवासाचे हे एकूण तीनशे टप्पे म्हणजे किती किलोमीटर याचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करा लेकरांनो. उत्तराप्रत जा. तीनशेचा गुणाकार या दहा सोबत, छेदस्थानी पंचवीसचा गुणाकार प्रश्नासोबत. लक्ष द्या. आता बघा, पाच दोन्ही दहा, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, त्यावर हे शून्य म्हणजे साठ गुणिला दोन हा गुणाकार एकशे वीस किलोमीटर हे त्याच्या प्रवासाचं एकूण अंतर होय. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. अंतर, वेळ, वेग आणि रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो गुगलवर टाईप करताना प्रश्नासोबत गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं टाईप करा, प्रश्न लगेच सापडेल. अन्यथा सापडलाच नाही तर या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.